ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
5 जुलै ही तारीख आणि ठिकाण महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन अध्याय जोडणार आहे. हा मराठी विजय दिवस आहे, जेव्हा उद्धव ठाकरे आणि त्यांचे चुलत भाऊ राज ठाकरे 2 दशकाच्या राजकीय वैरानंतर एकाच व्यासपीठावर एकत्र येतील. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून महाराष्ट्र सरकारला मागे ढकलल्यानंतर ही विजय रॅली काढण्यात येणार आहे. यासाठी आवाज मराठीचा या नावाने एकत्र निमंत्रण छापण्यात आले आहे. त्यात कोणत्याही पक्षाचा झेंडा किंवा चिन्ह नाही. बाळासाहेब ठाकरे यांच्या शैलीत मराठी जनांना संबोधित करण्यात आले आहे. निमंत्रण लिहिलेले आहे, तुम्ही सरकारला नमवलं का? तर हो, नमवलं. आम्ही फक्त तुमच्या वतीने संघर्ष करत आहोत. वाजत गाजत या, आम्ही तुमची वाट पाहत आहोत. या रॅलीसाठी पोलिसांची परवानगी मिळाली आहे की नाही हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. तथापि त्याबद्दल अनेक चर्चा निश्चितच जोर धरत आहेत. हा फक्त एक दिवसाचा उत्सव आहे की बीएमसीसह नागरी निवडणुकांसाठी नवीन युतीची सुरुवात आहे? महाराष्ट्रातील दोन्ही भावांचे एकत्र येणे नवीन राजकीय समीकरण निर्माण करेल का? एकत्र येण्यामागील खरे काय कारण आहे? तथापि तज्ज्ञ याला भाजप सिक्रेट प्लॅन म्हणत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतरच राज ठाकरे यांचा राजकीय दृष्टिकोन बदलला आहे, असे त्यांचे मत आहे. भाजप एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईत पाय रोवू देऊ इच्छित नाही. आता संपूर्ण महाराष्ट्राचे डोळे 5 जुलैवर लागलेले आहेत. रंजक गोष्ट म्हणजे या कथेत भाजपलाही एक पात्र म्हणून दाखवले जात आहे. या कथेमागील खरे पात्र प्रत्यक्षात भाजप आहे. त्यांच्या वतीने देवेंद्र फडणवीस यांनी ही युक्ती खेळली आहे, जेणेकरून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला यावेळी मुंबईत पाय रोवता येणार नाही. असे म्हटले जात आहे की देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे भेटले तेव्हा फडणवीस स्वतः म्हणाले होते की मराठी भाषेचा मुद्दा उपस्थित करा आणि पुढे चला, भविष्यात सरकार त्यांना पाठिंबा देईल. आणि हेच घडले. सरकारने सुरुवातीला राज आणि उद्धव यांच्या हिंदी सक्तीच्या मागणीला विरोध केला. नंतर जेव्हा दोघांनीही रॅली काढण्याबद्दल बोलले तेव्हा त्यांनी सहमती दर्शविली. अशा प्रकारे ठाकरे कुटुंबियांच्या राजकारणाला एक नवीन पाया मिळाली.